अरे तुझी बायको तुझ्या टीममध्ये नाही आहे स्वाभिमानच्या.
अमरावतीत बी टीमचा वाद बायकोपर्यंत पोहोचला, बच्चू कडूंचं धक्कादायक वक्तव्य, पाहूया एक खास रिपोर्ट.
जो आमचा भाऊ आहे तो तोडीबाज म्हणून ओळखल्या जाते. अरे काँग्रेसची बी टीम झालेली आहे.
आम्हाला सांगते बी टीम आहे, सी टीम आहे. अरे तुझी बायको तुझ्या टीममध्ये नाही आहे स्वाभिमानच्या.
आणि आमची एनर्जी, आमचा जोश हा इमानदारीचा जोश आहे. बेईमानी आमच्या रक्तात नाही, कारण माझे सैनिकांना जी मुलगी मी आहे आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज, आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारा हा रक्त आहे, तर हे बेईमान होऊच शकत नाही.
एकच नारा आहे त्यांचा भाऊचा आमच्या, की नवनीत राणाला पाळायचा आहे. अरे नवनीत राणाला पाळायचा आहे तर निवडून कोणाला आणायचं आहे? जो आमचा भाऊ आहे तो तोडीबाज म्हणून ओळखल्या जाते, त्याला सेटलमेंट कमिशनरचं एखादं पद असेल तर द्या लागते. जिथं कुठं पैशाचा मामला आला तर हा मधात पडते आणि त्यांचं सेटलमेंट करते. स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाच वाकून. आणि मला सांगते, अरे काँग्रेसची बी टीम झालेली आहे.
आम्हाला सांगते बी टीम आहे, सी टीम आहे. अरे तुझी बायको तुझ्या टीममध्ये नाही आहे स्वाभिमानच्या. तुझी बायको बीजेपी मध्ये, तू स्वाभिमानमध्ये, पोट्ट प्रहारमध्ये दे म्हणा पाठवून.
उद्धव ठाकरे आता बिलकुल बेचैन झालेले आहे. कधी मोदीजींचे मी दर्शन घेतो, कधी त्यांना माफी मागतो आणि कधी त्यांना माझं समर्पण समर्पित करतो. काही जणांच्या माध्यमातून भाजपमध्ये किंवा देशाचे पंतप्रधान मोदीजींशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे. ते एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारून मोदीजींना पाठिंबा देतील.
आता मी जर असं म्हटलं की निवडणुकीच्या पहिले रवी राणाची बायको त्याला सोडून जाईल, तर मग तुम्हाला काय वाटेल? म्हणजे रवी राणाची बायको त्याला सोडून जात असेल अशातला हा प्रकार आहे. जो रवी राणा ज्याची ओळख स्वतःच्या पत्नीमुळे आहे, नाही तर आपल्या हिंदू संस्कृतीमुळे माणसामुळे आपल्या पत्नीची ओळख असते, परंतु रवी राणाला नवनीत राणाचा पती म्हणून ओळखतात. आता ते ओळख सुद्धा गेली, कारण की त्या नवनीत राणा त्यांना सोडून गेल्यामुळे ते ओळख सुद्धा राहिली.